सामान्य यंत्र. कॉम्प्युटर हे एक यंत्र आहे निश्चितच, परंतु कॉम्प्युटर समजून घेण्याआधी आपण यंत्र म्हणजे काय हे समजून घेऊ. मित्रांनो, आपल्या घरात आपण विविध प्रकारचे यंत्र वापरतो. TV, fridge, washing machine, mixer, cycle, motorcycle, radio, CD player असे कितीतरी नावं वेगवेगळ्या यंत्रांचे सांगता येतील. परंतु मला सांगा, हे यंत्र आपण का वापरतो? कारण ही यंत्र आपल्याला काहीतरी देतात. आता हेच पहा ना, आपण टीव्ही कशासाठी घरात आणतो? कारण टीव्ही आपल्याला चित्र दाखवतो, आवाज ऐकवतो. या चित्र आणि आवाजाच्या माध्यमातून टीव्ही आपलं मनोरंजन करतो, म्हणून आपण टीव्ही आपल्या घरात आणतो. फ्रीज आपण का खरेदी करतो? कारण फ्रीजमध्ये ठेवलेले वस्तू फ्रीज आपल्याला गार करून देतो. वॉशिंग मशीन का बरं आपण आणतो? कारण वॉशिंग मशीन आपल्याला कपडे धुवून देते. टीव्ही दिसायला कितीही सुंदर असला पण त्यावर जर चित्र आणि आवाज हे येत नसतील तर असा टीव्ही मुळीच आपण खरेदी करणार नाहीत. फ्रीज दिसायला कितीही आखीव रेखीव असला, दिसायला जरी सुंदर असला, पण फ्रीजमध्ये जर वस्तू गारच होत नसतील तर असा फ्रीज आपण निश्चितच घरी आणणार नाही. मुळातच कोणतंही यंत्र आपण घरी आणताना ते यंत्र आपल्याला नेमकं काय देतं हे पाहूनच आपण ते यंत्र आपल्या घरी आणतो. प्रत्येक यंत्र आपल्याला जे देतं त्याला म्हटलं जातं त्या यंत्राचं आउटपुट. टीव्ही आपल्याला चित्र दाखवतो, आवाज ऐकवतो आणि याद्वारे तो आपलं मनोरंजन करतो. हे झालं टीव्हीचं आउटपुट. पदार्थ गार करणे हे झालं फ्रीजचं आउटपुट. धुतलेले कपडे देणं हे झालं वॉशिंग मशीनचं आउटपुट. परंतु मित्रांनो, कोणतंही यंत्र आपल्याला फुकटात काहीच देणार नाही. टीव्हीने आपलं मनोरंजन करावं यासाठी टीव्हीला आधी आपल्याला टीव्हीचे सिग्नल्स द्यावे लागतील. फ्रीजनी वस्तू गार कराव्यात ह्यासाठी फ्रीजला आपल्याला आधी सामान्य तापमानातले पदार्थ द्यावे लागतील. वॉशिंग मशीनकडून तुम्हाला जर कपडे धुवून घ्यायचे असतील तर आधी वॉशिंग मशीनला खराब कपडे, डिटर्जंट, पाणी या गोष्टी वॉशिंग मशीनला द्याव्या लागतील. एखाद्या यंत्राने आपल्याला काही गोष्टी देण्यासाठी आपल्याला त्याला ज्या गोष्टी द्याव्या लागतात ह्याला म्हटलं जातं यंत्राचं इनपुट. केबलचे सिग्नल हे झालं टीव्हीचं इनपुट. त्याचप्रमाणे सामान्य तापमानातील पदार्थ हे झालं फ्रीजचं इनपुट. खराब कपडे, डिटर्जंट, पाणी हे झालं वॉशिंग मशीनचं इनपुट. साधारणतः यंत्राची कार्यपद्धती याप्रमाणे चालते.
इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट. आणि हे सर्व घडवून आणण्यासाठी त्याला आपल्याला ऊर्जा द्यावी लागते. आता आपण मिक्सरचं उदाहरण पाहू. मिक्सर आपण का आणतो? कारण मिक्सर आपल्याला वस्तू बारीक करून देतो. म्हणजेच मिक्सरमधून आपल्याला जर चटणी तयार करून पाहिजे असेल, मिक्सरमधून जर आपल्याला ज्यूस तयार करून पाहिजे असेल, तर मिक्सरला आपल्याला दाणे, मसाला किंवा फळाचं ज्यूस करायचं असेल तर फळं हे आपल्याला मिक्सरला द्यावं लागेल. मिक्सरला फळं दिल्यानंतर ज्यावेळेस आपण मिक्सरला ऊर्जा देतो त्यावेळेस पात्यांद्वारे ती फळं बारीक केली जातात. याला म्हटलं जातं प्रोसेस. आणि फळं बारीक झाल्यानंतर त्याचं जे आउटपुट निघतं ते म्हणजे ज्यूस. कोणत्याही यंत्राचे हे चार भाग आहेत. जगातलं कोणतंही यंत्र मूळ या चार तत्वावरच कार्य करतं. Cycle, mixer, CD player, radio असे कित्येक उदाहरणं सामान्य यंत्राचे देता येतील. प्रत्येक यंत्राला स्वतःचं असं निश्चित आउटपुट असतं. यंत्रांनी आउटपुट द्यावं यासाठी आपल्याला त्याला इनपुट द्यावं लागतं आणि यंत्राला इनपुट आणि ऊर्जा दिली असता यंत्र जी प्रक्रिया करतं त्याला म्हटलं जातं प्रोसेस. सामान्य कॉम्प्युटर. सर्वसामान्य यंत्रामध्ये आणि कॉम्प्युटरमध्ये नेमका काय फरक असतो तो आता आपण पाहणार आहोत. Cycle, radio, CD player, fridge, mixer, washing machine यासारखे वेगवेगळे यंत्र आपण आपल्या घरात वापरतो. प्रत्येक यंत्राचं इनपुट आणि आउटपुट हे भिन्न असू शकतं, परंतु कॉम्प्युटर हा ज्या कारणासाठी वापरला जातो त्या कारणामध्ये कॉम्प्युटरचं आउटपुट हे म्हणजे एक प्रकारची माहिती असते आणि कॉम्प्युटरचं इनपुट हे देखील एक प्रकारची माहितीच असते. कॉम्प्युटरचं इनपुट म्हणजे कच्ची माहिती असते आणि कॉम्प्युटरचं आउटपुट म्हणजे पक्की माहिती असते. कॉम्प्युटरला पुरवल्या जाणाऱ्या कच्च्या माहितीवर आपण दिलेल्या आज्ञेनुसार कॉम्प्युटर प्रक्रिया करतो आणि आपल्याला इच्छित असलेलं उत्तर म्हणजे पक्की माहिती देतो. सामान्य यंत्रामध्ये आणि कॉम्प्युटरमध्ये जर फरक करायचा झाला तर कॉम्प्युटरमध्ये मेमरी या नावाचा वेगळा विभाग असतो. कॉम्प्युटर हा आपण दिलेल्या माहितीवर आपण दिलेल्या आज्ञानुसार प्रक्रिया करतो, परंतु कॉम्प्युटरला माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी माहिती तात्पुरत्या स्वरूपात किंवा दीर्घकाळासाठी साठवून ठेवावी लागते.
ज्यासाठी कॉम्प्युटरला मेमरीची आवश्यकता असते. आपण दिलेली कच्ची माहिती कॉम्प्युटर त्याच्या स्वतःच्या मेमरीमध्ये साठवून ठेवतो. या कच्च्या माहितीवर आपण दिलेल्या आज्ञानुसार कॉम्प्युटर त्यावर प्रक्रिया करतो आणि तयार झालेले उत्तर आपल्याला आउटपुटद्वारे पक्क्या माहितीच्या रूपात देतो. ही झाली सामान्य कॉम्प्युटरची कार्यपद्धती. कॉम्प्युटरची व्याख्या. कॉम्प्युटर हे एक इलेक्ट्रॉनिक यंत्र आहे जे आपणापासून कच्ची माहिती व आज्ञा घेते. आपण दिलेल्या कच्च्या माहितीवर आपण दिलेल्या आज्ञेनुसार प्रक्रिया करते व आपल्याला अपेक्षित असलेले उत्तर देते. आता याचे उदाहरण पाहू. 5 + 7 बरोबर 12 या सामान्य गणिताचं उदाहरण कॉम्प्युटरवर प्रत्यक्षात कसं घडतं हे आता आपण पाहू, ज्यामध्ये आपण कॉम्प्युटरला सर्वप्रथम 5 देतो. इनपुटद्वारे 5 दिले गेल्यानंतर प्रोसेसद्वारे 5 हे मेमरीमध्ये साठवले जातात. त्यानंतर अधिक म्हणजेच बेरीज करणे हे इनपुट दिल्यानंतर प्रोसेसच्या हे लक्षात येते की आता यानंतर येणाऱ्या अंकाबरोबर याची बेरीज करायची आहे. त्यानंतर इनपुटद्वारे 7 हा अंक दिल्यानंतर प्रोसेसद्वारे 5 आणि 7 यांची बेरीज मेमरीमध्ये होते आणि यानंतर बरोबर हे इनपुटद्वारे दिले गेल्यानंतर प्रोसेसद्वारे मेमरीमध्ये 5 आणि 7ची जी बेरीज झालेली आहे ती बेरीज म्हणजेच 12 हे उत्तर आउटपुटद्वारे बाहेर टाकले जाते, ज्यामध्ये 5 आणि 7 यांना आपण म्हणू शकतो कच्ची माहिती. अधिक आणि बरोबर ह्या झाल्या आज्ञा. 5 आणि 7 ही कच्ची माहिती, अधिक आणि बरोबर या आज्ञा इनपुटद्वारे दिल्या गेल्यानंतर प्रोसेसने त्यावर मेमरीच्या साह्याने प्रोसेस करून आपल्याला 12 हे उत्तर दिलेले आहे. या 12लाच इन्फॉर्मेशन किंवा पक्की माहिती म्हणता येऊ शकते. कॉम्प्युटरची व्याख्या समजून घेण्यासाठी आता आणखी एक साधे सोपे उदाहरण पाहू. फोटो स्टुडिओमध्ये तुम्ही फोटो काढायला नेहमीच जात असाल. फोटोग्राफर आपले फोटो डिजिटल कॅमेराद्वारे काढतो. हा डिजिटल कॅमेरा त्यानंतर कॉम्प्युटरला जोडला जातो, म्हणजेच मूळ फोटो हा कॉम्प्युटरमध्ये इनपुट दिला जातो. हा फोटो कॉम्प्युटर त्याच्या स्वतःच्या मेमरीत साठवतो. यानंतर फोटोग्राफर त्या फोटोला एडिट करतो, जसे की कलर बदलणे, फोटोचे आकारमान कमी जास्त करणे, मोठा फोटो पासपोर्ट साईजला बसवणे किंवा त्याच्या अनेक प्रती तयार करणे, याला फोटो एडिटिंग म्हटलं जातं. आणि मेमरीमध्ये एडिट केलेला फोटो त्यानंतर प्रिंटरद्वारे प्रिंट केला जातो. यामध्ये कॅमेराद्वारे दिला गेलेला फोटो, फोटो एडिट करण्यासाठी दिल्या गेलेल्या आज्ञा, हे झालं कॉम्प्युटरचं इनपुट. आणि प्रिंटरद्वारे काढली गेलेली प्रिंट हे झालं कॉम्प्युटरचं आउटपुट.